कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडल्या आहेत, तर सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींवर कारवाई करायला सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारनं 3 नवीन विधेयकं मांडली आहेत आणि ऑनलाईन गेमिंगसाठी कठोर नियमन आहे. रशियानं अंतराळात सोडले आहेत उंदीर, हिटमॅन रोहित शर्मा आणि किंग कोहलीबाबत वेगळ्या चर्चा आणि कांतारा अध्याय 1 मध्ये अभिनेता गुलशन देवय्याची एंट्री. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 21 ऑगस्ट, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडल्याची. राज्यातील अनेक जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय सहकार विभागानं घेतलाय. त्यामुळे अपवाद वगळता उर्वरित सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया 30 सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. शासन निर्णयानुसार ज्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीतील चिन्ह वाटपाचा टप्पा पूर्ण झालेला आहे, निवडणुकीनंतर पहिली पदाधिकारी निवड प्रलंबित आहे किंवा न्यायालयीन आदेशानुसार निवडणूक होणार आहे, अशा संस्थांना अपवाद ठेवून उर्वरित सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर निवडणूक प्राधिकरणाच्या माहितीनुसार 25 जुलै 2025 रोजी 3188 संस्थांची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यापैकी अ व ब वर्गातील सहकारी संस्थांची संख्या 285 इतकी आहे. मात्र 18 ऑगस्ट अखेर राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या 80% पाऊस झाला असून त्यापैकी 15 जिल्ह्यात सरासरीच्या 100% पाऊस झालाय. राज्यातील बहुतेक शेतकरी खरीप हंगामातील शेतीकामात व्यस्त असल्यामुळे निवडणूक प्रक्रियेत अडचण येण्याची शक्यता व्यक्त करून या निवडणुका पुढे ढकलण्यात येत असल्याचं शासन निर्णयात म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींबाबत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या जवळपास 12,000 सरकारी महिला अधिकारी कर्मचाऱ्यांनी जवळपास 12,000 सरकारी महिला अधिकारी कर्मचारी यांना आता शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जावं लागणार आहे. महिला व बाल कल्याण विभागानं माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या मदतीनं केलेल्या या छाननीत या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं आढळून आलंय.
त्यासंबंधीची माहिती राज्य सरकारच्या संबंधित विभागांना पाठवण्यात आली असून संबंधित विभाग आता या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आतापर्यंत अनेक महिलांनी घेतला असला तरीही त्यातील काही लाभार्थी बोगस निघाले आहेत. सरकारी नोकरीत गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या काही महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन शासनाचीच दिशाभूल केल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळे सरकारनं या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून कठोर कारवाईची तयारी सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी सेवेतील जवळपास 12,000 महिला असल्या तरीही पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदांमधील 1,183 महिलांवर कारवाई होणार आहे. महिला व बाल विकास विभागानं पाठवलेल्या यादीमध्ये एकूण 1,183 महिला या जिल्हा परिषदांमध्ये अधिकारी किंवा कर्मचारी या पदावर कार्यरत आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे केंद्र सरकारच्या नवीन 3 विधेयकांची. केंद्र सरकारनं संसदेत मांडलेलं पहिलं विधेयक आहे केंद्रशासित प्रदेशातील सरकार सुधारणा विधेयक 2025. यानुसार केंद्रशासित प्रदेशातील सरकारी कायदा 1963 मध्ये एखाद्या गंभीर गुन्ह्यामध्ये मुख्यमंत्र्याला किंवा मंत्र्याला अटक करण्यात आली असेल किंवा त्याला ताब्यात घेण्यात आलं असेल तर त्याची हकालपट्टी करण्याची कोणतीही तरतूद त्यामध्ये नव्हती. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांना पदावरनं दूर करण्यासाठी एक कायदेशीर चौकट आखण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. त्यामुळे केंद्रशासित प्रदेशातील सरकार कायदा 1963 मधील कलम 45 मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. दुसरं विधेयक आहे 130वं घटना दुरुस्ती विधेयक 2025. यानुसार गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झालेल्या किंवा ज्याला कोठडीत राहावं लागेल अशा मंत्र्याला पदावरनं हटवण्याची कोणतीही तरतूद राज्यघटनेमध्ये नाही. मात्र आता अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान, केंद्रीय राज्यमंडळातील कोणताही मंत्री असो अथवा राज्याचा मुख्यमंत्री किंवा राज्य मंत्रिमंडळातील कोणताही मंत्री असो, त्याला पदावरून दूर करण्यासाठी कायदेशीर चौकट आखली जाते. अगदी राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्लीतील मंत्र्यालाही हे लागू होणार आहे. त्यासाठी राज्यघटनेतील कलम 75, कलम 164 आणि 239 AA यांच्या सुधारणा होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तिसरं विधेयक आहे जम्मू आणि काश्मीर फेररचना सुधारणा विधेयक 2025. जम्मू आणि काश्मीर फेररचनेचा कायदा 2019, ज्याला 2019चा 34वा कायदा असंही म्हणतात, यामध्ये गंभीर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या किंवा ताब्यात घेण्यात आलेल्या मुख्यमंत्री अथवा संबंधित मंत्र्याला हटवण्याची कोणतीही तरतूद नाहीये. मात्र आता जम्मू आणि काश्मीर फेररचना कायदा 2019च्या 54व्या कलमामध्ये सुधारणा केल्यानं गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आलेले मुख्यमंत्री अथवा मंत्र्याला 30 दिवसांच्या आत पदावरनं दूर करता येईल अशी तरतूद या कायद्यामध्ये केली जाते.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे ऑनलाईन गेमिंगसाठी कठोर नियमाची. बेटिंग ॲप आणि सेलिब्रिटींच्या जाहिरातींमुळे भारतात मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळानं ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली आहे. या प्रस्तावित कायद्याचा उद्देश भारतातील ऑनलाईन गेमिंग क्षेत्राचं कठोर नियमन करणं आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे होणारी सट्टेबाजी हा दंडनीय गुन्हा ठरवणं हे आहे. याशिवाय ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीलाही प्रोत्साहन देण्याचं नियोजन आहे. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक 2025 अंतर्गत ई स्पोर्ट्सचं देशातील स्थान अधिक बळकट होणार आहे. मात्र पैशांवर आधारित गेमवर मात्र कठोर मर्यादा येणार असून या माध्यमातून होणाऱ्या सट्टेबाजीला गुन्हा ठरवण्यात येणार आहे. स्पर्धात्मक गेमिंग, खेळाडू आणि संपूर्ण उद्योगासाठी हे विधेयक आणि त्यातील तरतुदी या महत्त्वाचा टप्पा मानल्या जात आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रशियानं अंतराळात उंदीर सोडल्याची. रशियानं बायॉन एम नंबर 2 या जैव उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र या उपग्रहातून 75 उंदीर, 1,500 फळमाशा, वनस्पतींच्या अनेक प्रजाती, त्यांच्या बिया तसंच ऊती संवर्धन आणि सूक्ष्मजीव अंतराळात पाठवले आहेत. अवकाशातील कमी गुरुत्वाकर्षणाचा आणि विकिरणांचा त्यांच्यावर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास करण्यात येणार आहे. भविष्यातील मानवी अंतराळ मोहिमांसाठी या अभ्यासाचा उपयोग होणार आहे. सोयझू 2.1B या उपग्रहाद्वारे कझाकिस्तानमधील बैकनूर अवकाश तळावरून हा उपग्रह भारतीय सायंकाळी 7 वाजता सोडण्यात आला. हा उपग्रह नोहाच्या जहाजाचा आधुनिक अवतार असल्याचं सांगण्यात येत आहे. अवकाशात औषधांच्या अस्तित्वासाठी आणि पृथ्वीच्या पलीकडील जीवनाशी कसं जुळवून घेता येईल याबद्दल या प्रयोगातून माहिती मिळेल असं रशियाचे शास्त्रज्ञ म्हणाले आहेत. ही मोहीम 30 दिवसांची आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात हिटमॅन रोहित शर्मा आणि किंग कोहलीबाबत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं बुधवारी ताजी वन डे क्रमवारी जाहीर केली आहे. पण त्यातून विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांचीही नावं गायब झाल्यामुळे सर्वांनाच धक्का बसलाय. काही दिवसांपूर्वी रोहित क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकावर होता तर विराट चौथ्या क्रमांकावर होता. पण अचानक बुधवारी दोघांचीही नावं न दिसल्यामुळे चर्चेला सुरुवात झाली. विराट आणि रोहित यांनी कसोटी आणि आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधनं निवृत्ती घेतलीय, पण ते वन डेमध्ये सक्रिय आहेत. तरीही त्यांना क्रमवारीतून का वगळण्यात आलं असा प्रश्न अनेकांना पडला होता. अखेर ICCनं यावर भाष्य केलं असून झालेली चूकही सुधारलेली आहे. आमच्या क्रमवारीमध्ये त्रुटी आली होती, पण आता ती दुरुस्त करण्यात आलेली आहे असं ICCच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे कांतारा अध्याय 1 मध्ये गुलशन देवय्या यांच्या एंट्रीची. या वर्षातील सर्वात मोठ्या पॅन इंडिया चित्रपटाच्या निर्मात्यांनी कांतारा अध्याय 1 या बहुप्रतीक्षित सिनेमासाठी बॉलिवूड अभिनेता गुलशन देवय्या यांचा कुलशेखर या भूमिकेतील पहिला लुक अखेर उघड केलाय. 2022 मधील ब्लॉकबस्टर कांतारा याच्या प्रिक्वलमध्ये गुलशन यांचा प्रवेश झाला असून या घोषणेमुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. लेखन आणि दिग्दर्शन रिषभ शेट्टी यांचं असून ते पुन्हा एकदा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. कांतारा अध्याय 1 हे पूर्वीच्या कथानकाचा विस्तार करत एक नवा अध्याय उलगडणार आहे. गुलशन देवय्या यांचा कुलशेखर या भूमिकेतील पहिला लुक प्रेक्षकांसमोर येताच त्यांचं पात्र कथानकात कशा प्रकारे गुंफलं जाईल याबाबत चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. हा चित्रपट 2 ऑक्टोबर 2025 रोजी जगभरात प्रदर्शित होणार आहे. कन्नड, तेलुगू, हिंदी, तमिळ, मलयाळम, बंगाली आणि इंग्रजी या 7 भाषांमध्ये प्रदर्शित केला जाईल. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.